पालेभाज्यांमध्ये सगळ्यात जास्त आवडीने खाल्ली जाणारी भाजी म्हणजे methichi bhaji. ही भाजी करायला एकदम सोपी आहे. तसेच ही methichi bhaji ज्वारीच्या गरमागरम भाकरीसोबत लय भारी लागते. अशी ही methichi bhaji कशी बनवायची ते पाहूयात. नमस्कार, मी स्मिता. माझ्या या Smita's Recipesमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. methichi bhaji करण्यासाठी ती आधी काळजीपूर्वक निवडावी लागते, कारण या मेथीच्या पानांच्या पुढच्या बाजूला काही वेळेस पांढरी फुलं असतात. ती पांढरी फुलं निवडताना काढली गेली नाही तर भाजीची चव कडू लागते. त्यामुळे भाजी कडू होऊ नये म्हणून भाजीमध्ये जर अशी पांढरी फुलं असतील तर ती आधीच काढून टाकायची आहेत. आता या भाजीचा मुळाकडील भाग चाकूने कट करून घेऊ, जेणेकरून हाताला माती न लागता ही भाजी व्यवस्थित पटकन निवडून होईल. मी ही भाजी निवडून घेताना मेथीची पाने व त्यासोबत कवळ्या काड्या देखील घेतल्या आहेत. मी ही भाजी करण्यासाठी मेथीच्या 2 गड्ड्या निवडून घेतल्या आहेत. येथे मी निवडून घेतलेली methi एका पातेल्यामध्ये काढून घेतली आहे. आता यामध्ये पाणी टाकून ही भाजी व्यवस्थित धुवून घेऊ. ही methichi bhaji अशा प्रकारे मी 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली आहे. आता ही भाजी स्टीलच्या जाळीदार भांड्यात काढून निथळून घेऊ. ही अशा पद्धतीने methichi bhaji पाण्यात टाकून धुतल्यामुळे मेथीच्या पानांना लागलेली माती पाण्यासोबत निघून जाते. methichi bhaji करण्यासाठी मी येथे एका कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल टाकून घेतले आहे. तेल गरम झाले आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला लसूण टाकून घेऊ. मी येथे 2 मेथीच्या गड्ड्यांसाठी 15 ते 16 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. या भाजीमध्ये भरपूर लसूण टाकल्यामुळे भाजी चवदार लागते. आता यामध्ये चिमूटभर हिंग टाकून घेऊ. आता हा लसूण तेलामध्ये तपकिरीसर होईपर्यंत परतून घेऊ. तुम्ही येथे पाहू शकता लसूण चांगला परतून झाला आहे. आता यामध्ये 7 ते 8 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकून घेऊ. ही अशा पद्धतीने हिरवी मिरची बारीक चिरून टाकल्यामुळे methichi bhaji स्पायसी होते. हिरवी मिरची भाजीतून काढत बसावी लागत नाही, तसेच ती खाल्ली जाते. ही हिरवी मिरची तेलात चांगली परतली गेली असल्यामुळे ती खाल्ली गेली तरी बाधत नाही. लसूण व हिरवी मिरची चांगली परतून झाली आहे. आता यामध्ये धुवून निथळून घेतलेली methichi bhaji टाकून घेऊ. आधी थोडी methichi bhaji टाकून परतून घेऊ. एकाच वेळी जर सर्व methichi bhaji कढईमध्ये टाकली तर ती व्यवस्थित हलवता येणार नाही. तसेच सर्व methichi bhaji टाकून हलवून घेईपर्यंत फोडणीत टाकलेला लसूण व हिरवी मिरची करपू शकते. म्हणून मी ही methichi bhaji थोडी थोडी करून कढईमध्ये टाकून परतून घेत आहे. या भाजीमध्ये मीठ टाकायची गडबड करायची नाहीये, कारण सुरुवातीला कढईमध्ये भाजी टाकल्यानंतर जास्त दिसते, परंतु ही भाजी शिजवून थोडी कमी होते. म्हणून ही भाजी थोडी शिजत आल्यानंतर यामध्ये मीठ टाकायचे आहे. भाजीत जर आधी मीठ टाकले तर मात्र भाजी खारट होऊ शकते. भाजीमध्ये मीठ टाकल्यानंतर ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. ही भाजी शिजण्यासाठी कढईवरती झाकण ठेवावे लागत नाही, तसेच या भाजीला शिजण्यासाठी पाणी देखील टाकावे लागत नाही. ही भाजी तिच्या अंगच्या पाण्यामध्ये व्यवस्थित शिजते. तुम्ही येथे पाहू शकता भाजीला तिचे अंगचे पाणी सुटलेले दिसत आहे. आता या पाण्यामध्ये ही भाजी चांगली शिजवून घेऊ. या ठिकाणी मी या भाजीतील पाणी पटकन सुकण्यासाठी 2 ते 3 मिनिटांसाठी गॅस मोठा करून घेतला आहे.
तुम्ही इथे पाहू शकता भाजीतील पूर्ण पाणी आटले आहे व bhaji देखील व्यवस्थित शिजली आहे. या ठिकाणी मी गॅस बंद करून टाकत आहे. ही bhaji एका प्लेटमध्ये काढून सर्व करून घेऊया. येथे गरमागरम व चवदार अशी methichi bhaji बनवून तयार आहे. आदल्या दिवशी रात्री methichi bhaji निवडून व लसूण सोलून ठेवला तर ही bhaji डब्याला पटकन बनवून तयार होते. ही bhaji तुम्ही चपातीसोबत देखील खाऊ शकता, परंतु ही गरमागरम methichi bhaji गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत खाण्यास एकच नंबर लागते. एकदा अशा प्रकारे ही methichi bhaji बनवून पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. अशाच चवदार रेसिपीजसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा.